भीम जन्मोत्सव समिती तसेच काळे फाउंडेशनच्या वतीनं भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त अठरा एप्रिल रोजी मेलडी ऑर्केस्ट्रा रवी शेट्टी व त्यांच्या संचाने भीम गीतं गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. राष्ट्रीय प्रबोधनकार भीमशाहीर प्रकाशनाथ पाटणकर यांच्या बहारदार भीमगीतांच्या कार्यक्रमाचंही आयोजन झालं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सर्व कलाकारांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी भीमजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष भिवानंद काळे, खजिनदार रवी काळे, कार्याध्यक्ष माया काळे, उपाध्यक्ष गीता जाधव, सार्थक नागरे यांच्यासह भीम उत्सव समितीचे सर्व कोर कमिटी तसेच काळे फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी डोक्यावर निळे फेटे, हातात निळे झेंडे घेऊन भीम बांधव उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचा भीम उत्सव समिती तसेच काळे फाउंडेशन यांच्या वतीनं ट्रॉफी, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय प्रबोधनकार प्रकाशनाथ पाटणकर यांचा देखील यावेळी सत्कार झाला. सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट बंदोबस्तही तैनात करण्यात आला. यावेळी मिरवणूक यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र काळे, अरुण काळे, काळू काळे यांच्यासह कोर कमिटीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
बाबासाहेबांचा अनुयायी भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. भीम जयंतीचा दिवाना, भीमाचा दिवाना असा डीजे मध्ये नाचतो. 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 कोई कहता है, क्या कहता है आज है भारत का सरताज है, भारत का सरताज है। हर कोई कहता आज है भारत का सरताज है। और रखी है रखी है जिसने लाज है, रखी है जिसने लाज है, वो मेरा भीमराज है। रखी है जिसने लाज है, वो मेरा भीमराज है।
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक.